मुळवाट क्रांती! माकडकुंडात सिसिटी कामाचा धुमधडाका. 193 मजुरांच्या हाताला गावातच काम, स्थलांतर थांबणार. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या दूरदृष्टीच्या मुळवाट संकल्पनेतून दिनांक 15 रोजी माकडकुंड, तालुका धडगाव येथील ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. ग्रुप ग्रामपंचायत कात्री अंतर्गत मौजे माकडकुंड येथे दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सीसीटी कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या जलसंधारणाच्या महत्त्वपूर्ण कामामुळे एकाच वेळी जलसंवर्धन, मृदसंवर्धन आणि शेती उत्पादन वाढीचे तिहेरी उद्दिष्ट साधले जाणार आहे. ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू झालेल्या या कामामुळे गावातील सुमारे 193 मजुरांच्या हाताला गावातच रोजगार मिळाला आहे. या कामाच्या माध्यमातून मजुरांचे शहरांकडे होणारे स्थलांतर थांबण्यास मोठी मदत होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच संदीप वळवी यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी उपसरपंच सुभाष वळवी, MNREGA अधिकारी अजय पावरा, राहुल तडवी, ग्राम रोजगार सहाय्यक विनोद वळवी यांच्यासह अनेक मान्यवर व गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. या योजनेबद्दल गावकऱ्यांनी मनपूर्वक समाधान व्यक्त केले. या योजनेमुळे रोजगाराची संधी गावातच उपलब्ध होत असल्याने आता बाहेरगावी जाऊन काम करण्याची गरज राहणार नाही, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. तसेच या उपक्रमामुळे शेतीसाठी पाण्याची साठवणूक वाढेल आणि जीवनमान सुधारेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुळवाट उपक्रमातून माकडकुंडात सुरू झालेले हे सीसीटीचे काम गावकऱ्यांसाठी रोजगार आणि समृद्धीची नवी वाट निश्चितच खुली करेल.